आणि भारताच्या बाहेर जाऊन राहुल गांधी उलट तुलट बोलत असतात. त्यामुळे माझी सरकारकडे मागणी आहे की राहुल गांधींचा पासपोर्ट जो आहे तो कॅन्सल करावा. देशाच्या बाहेर जाऊन देशाची लोकशाही धोक्यात आहे म्हणायचं आणि मग तुम्हाला आता विरोधी पक्ष नेते कसं मिळालं? की वैचारिक फटके मात्र देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत, परंतु आणि भारताच्या बाहेर जाऊन राहुल गांधी उलट तुलट बोलत असतात. त्यामुळे माझी सरकारकडे मागणी आहे की राहुल गांधींचा पासपोर्ट जो आहे तो कॅन्सल करावा किंवा त्यांच्याकडून थोडंसं आश्वासन घ्यावं की मी भारताच्या बाहेर गेलो की देशाच्या विरुद्ध बोलणार नाही. देशाच्या बाहेर जाऊन देशाची लोकशाही धोक्यात आहे म्हणायचं आणि मग तुम्हाला आता विरोधी पक्ष नेते कसं मिळालं? 99 जागा तुमच्या कशा निवडून आल्या? आणि राजकारणातल्या लोकांनी काहीतरी असं बोलून आपल्या स्वतःची इमेज खराब करू नये. पण आम्ही त्यांच्या मताशी सहमत नाही. चटके देण्यासाठी आम्ही सहमत नाही आहे. चटके म्हटले किंवा फटके म्हटले तरी आम्ही फटके देण्यासाठी तयार नाही आहोत. परंतु राजकारणामध्ये जे वैचारिक फटके आहेत ते वैचारिक फटके मात्र देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत, परंतु चटके देणं बरोबर नाही.